नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण अन्न व औषध प्रशासन विभागाचा जो निकाल आलेला आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. Analytical chemist group B non gazetted या पदासाठीची घेण्यात आलेल्या परीक्षेची जी सिलेक्शन लिस्ट जी आहे तर ती लावण्यात आलेली आहे. तर त्याच्या संदर्भातला आलेला हा खूप खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तर बघू शकता, अन्न व औषध प्रशासन विभागामधलं जे पात्र उमेदवाराची नावाची यादी जी आहे तर ती अशा प्रकारे प्रसिद्ध केलेली आहे. रोल नंबर आहे, उमेदवाराचं नाव आहे, जेंडर आहे, कॅटेगरी आहे, मार्क्स आहेत आणि रिकमेंडेशन रिमार्क्स जो आहे तर त्याच्यानुसार ही यादी लावण्यात आलेली आहे. तर याच्यामध्ये यादीमध्ये दर्शवलेल्या उमेदवारांचे निकाल जे आहे तर रिझल्ट राखून ठेवण्यात आलेले आहे. तर त्यानंतर वरील निवड यादीमध्ये नाव समाविष्ट केले म्हणजे उमेदवार जे आहे तर नियुक्तीसाठी असे दिले असं ठरवण्यात येऊ नये. उमेदवाराची ओळख, कागदपत्र पडताळणी तपासणी, वैद्यकीय तपासणी अहवाल, चारित्र्य पडताळणी अहवाल त्याच्याप्रमाणे समांतर आरक्षणाच्या अनुषंगाने सादर केलेल्या प्रमाणपत्राची प्रत साम प्राधिकरण यांच्याकडून पडताळणी केल्यानंतरच करण्यात येईल. त्यानंतर जे आहे तर चुकीची किंवा खोटी माहिती आढळल्यास त्यांना जे अपात्र ठरवण्यात येईल. इथं जे नॉन गॅझेटेड या पदासाठी घेण्यात आलेली जी परीक्षा आहे अन्न व औषध प्रशासन विभागाचा, त्याचा निकाल लावण्यात आलेला आहे. त्यानंतर त्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे आणि त्यानंतर जे आहे तर त्यांचं फायनल सिलेक्शन लिस्ट जे आहे तर ती येणार आहे. पण त्याच्या संदर्भातला अपडेट आल्याच्यानंतर मी तो व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी घेऊन येईन. पण सध्यापुरता जो आहे अन्न व औषध प्रशासन विभागाचा जो निकाल आलेला आहे त्याच्या संदर्भातली ही माहिती होती. माहिती आवडली तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत व्हिडिओची लिंकला शेअर करा. Thanks for the watching.